काल सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. शिवेंद्रराजे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा बँकेच्या वतीने नृत्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे शिवेंद्रराजेंनी सांगितलेले होते की वाढदिवसानिमित्त फूल, बुके, हार न देता गरजू विद्यार्थ्यांना वाटण्यासाठी वह्या पुस्तके भेट म्हणून द्या, आम्ही त्या गरजू विद्यार्थ्यांना वाटप करू. त्याचप्रमाणे बँकेच्या माध्यमातून हजारो वह्या शिवेंद्रराजे यांनी वाढदिवसानिमित्त भेट देण्यात आल्या. जिल्हा बँकेच्या सर्व अधिकाऱ्यांच्या समवेत व कर्मचाऱ्यांच्या समवेत अनेक युवक तरुणी कार्यकर्त्यांच्या समवेत शिवेंद्रराजेंचा केक कापून वाढदिवस मोठ्या उत्साहात व जल्लोषात पार पडलाय.
संपूर्ण जगाचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या आदर्श विचारांचं पूजन करतायत. धर्मरक्षक संभाजी राजांच्या स्मृती दिनानिमित्त तिथं अभिवादन होत आहे आणि ज्यांच्याकडून आपण वारसा घेतलेला आहे ते स्वर्गीय श्रीमंत छत्रपती भाऊसाहेब महाराज यांच्याही कार्यक्रम बाबाराजांना महाराज साहेबांना आणखी पुढे जायचंय. शपथ घेत असताना या बातीशी छत्रपती शिवराय सर्व कलाकारांना विनंती, आपण पुढे या. एक एक तुमचा फोटो घ्यायचा आहे बाबाराजांच्या बरोबर, महाराज साहेबांच्या बरोबर. कलाकार.
हो, शिवरायांचा घेऊन आदर्श, झटती जनतेसाठी दिन रात, सातारा जावळीचा विकास करण्या राजेंनी घेतलाय ध्यास. हाती घेतलेले काम पूर्णत्वास नेती, हाती घेऊन काम पूर्णत्वास नेती, वळून माघारी बघत नाहीत, वळून माघारी बघत नाहीत. शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे, बाबा राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे, सातारा जिल्ह्यात.
सन्माननीय आपले नेते, मार्गदर्शक, एक सृजनशील व्यक्तिमत्व सातारा जिल्ह्याला लाभलेला एक वैभव छत्रपती शिवेंद्र शिवराजे भोसले साहेब बाबा महाराज यांचा उद्या वाढदिवस. कसा योगायोग आहे पहा, उद्या गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या दिवशी एका एवढ्या महान म्हणजे दिवस सुद्धा मान आणि व्यक्ती सुद्धा महान असा योग जुळून आलेला आहे. आणि आज त्यांचं खरं म्हणजे आपल्या सातारा जिल्हा बँकेच्या सभागृहात आपल्याला आठवत असेल दोन वर्षापूर्वी असाच कार्यक्रम पावणे बाराला घेतला होता आणि सर्वांनी बाबा राजांना मंत्री महोदयासाठी शुभेच्छा दिल्या होत्या आणि तो आज दोन वर्षांनी योग आपल्याला सर्वांच्या साक्षीने आलेला आहे. बाबाराजे, आपल्याबद्दल खरं बोलण्यासारखं खूप आहे, मी फार बोलणार नाही, पण तुम्ही जे आमच्या कर्मचाऱ्यांना आम्हाला सगळ्यांना जे आशीर्वाद दिलेले आहेत ते खरं चिरकाल टिकणारे आहेत. आम्हाला असेच आशीर्वाद मिळू देत. आपले कायम कर्मचारी सर्व आहेत, त्याचं कुटुंबीय आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाबांना सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाचे अत्यंत महत्त्वपूर्ण खातं प्राप्त झालेलं आहे. मी परमेश्वर चरणी आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने एवढी विनंती प्रार्थना करतो परमेश्वराला की बाबांना खूप मोठी शक्ती परमेश्वराने देवो आणि खूप लोकांची सेवा करण्याची संधी प्राप्त हो, एवढीच मी त्या वाढदिवसाला शुभेच्छा देतो. कैलासवासी भाऊसाहेब महाराजांचं स्वप्न ज्यांनी साकार केलेलं आहे, अत्यंत मेहनत आणि कष्ट करतायत असे बाबाराजे खूप आपल्या सर्वांच्या प्रेमात असतात, आपल्या सर्वांच्या खूप आशीर्वाद शुभेच्छा घ्यायला आजपासून आहेत. आणि मी बाबाराजे आपल्याला शुभेच्छा देतो. आम्ही आपल्या आपण नेहमीच आमच्यावर खरं म्हणजे आशीर्वाद देता, प्रेम दिलेला आहे आणि त्याच पद्धतीने आमच्या सर्वांच्यावर प्रेम द्या. या वाढदिवसाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आमचे सर्वच या ठिकाणी आहेत, सर्वांनी जे कर्मचारी आहेत आमचे तरडे साहेब, सगळ्यांनी आजचा कार्यक्रमाचा योग आणला आणि आज हा शुभ दिन आहे. आमच्या दृष्टीनं खरं म्हणजे खूप आनंददायी आणि उत्साही असा आहे की बाबाराजेंची जेवढी आम्हाला जे नुसती उपस्थिती असली तरी फार मोठी प्रेरणा मिळते आणि तेच एक व्यक्तिमत्व आपल्या सातारा जिल्ह्याचं महाराष्ट्राला लाभलेलं आहे. आपण बघतो मगाशी जी चित्रफीत बघितली, त्यांचं कर्तृत्व इतकं महान आहे. अशा महान नेत्याला मी वंदन करतो, शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो एवढी शुभेच्छा करतो. Thank you very much.
या ठिकाणी गाण्यांचा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आणि त्या निमित्तानं माझा वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी ठेवला. सर्व स्टेजवर उपस्थित मान्यवर, जिल्हा बँकेचे माझे सर्व सहकारी संचालक, त्याचबरोबर सर्व अधिकारी, कर्मचारी आणि उपस्थित आपण सर्व कुटुंबीय सगळे जिल्हा बँकेच्या सर्व अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे आला, आपलं सर्वांचं स्वागत.
सरकारी साहेबांनी आता शुभेच्छा दिल्यात आणि नक्कीच जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये काम करत असताना एक सगळेजण आपण परिवार म्हणून काम करतो आणि या जिल्हा बँकेच्या प्रगतीमध्ये, या जिल्हा बँकेच्या वाटचालीमध्ये प्रत्येकाचा हिरिरीनं सहभाग आतापर्यंत राहिलेला आहे. प्रामाणिकपणे प्रत्येकानं सहभाग दिलेला आहे हे आपण बघितलं आणि त्यामुळेच आज आपली ही बँक एवढी मोठी झाली आहे. आणि नक्कीच त्याचा उल्लेख आता साहेबांनी केला की भाऊसाहेब महाराजांचं या बँकेला मार्गदर्शन होतं, नेतृत्व होतं, त्यांच्या पश्चात आम्ही सर्वजण इथं काम करतोय आणि नक्कीच आम्हाला सुद्धा तो तो वारसा जो आहे भाऊसाहेब महाराजांचा तो जपण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. आज आमदार म्हणून आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं मला पाचव्यांदा सातारा जावळी या विधानसभा मतदारसंघाचं काम करण्याची संधी मिळाली आणि या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमचे नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि नक्कीच या सगळ्यामध्ये सातारकर जावळीकरांचा वाटा हा सिंहाचा आहे, कारण आपण मला निवडून दिलं, आपण माझ्यावर विश्वास दाखवला, आपण मला ताकद दिली आणि त्याची पोचपावती म्हणून आज भारतीय जनता पार्टीकडनं आणि पक्ष नेतृत्वाकडनं मला ही जबाबदारी मिळाली आहे. नक्कीच माझ्या मतदारसंघासाठी, माझ्या सातारा जिल्ह्यासाठी या मिळालेल्या जबाबदारीतनं जास्तीत जास्त काम कसं करता येईल हा प्रयत्न राहील. राज्यामध्ये सुद्धा आपला सातारचा ठसा हा कसा उमटवता येईल या दृष्टीनं माझा नक्की प्रयत्न राहील. आपल्या शुभेच्छा सदिच्छा या लाख मोलाच्या आहेत, तसं बघितलं तर त्याचं म्हणजे किंमत पण आपण खरं म्हणजे करू शकत नाही, अनमोल आहेत असं म्हणावं लागेल आणि या कायम राहाव्यात एवढीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.